नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा आनंदी, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर स्वामी भक्तांनो, आज मी तारक मंत्राचे महत्त्व सांगणार आहे. श्री स्वामी भक्तांसाठी तारक मंत्राचे महत्त्व खूप आहे. तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्र कसा आणि केव्हा म्हणावा, तारक मंत्राचे फायदे काय आहे, या सर्वाबद्दल माहिती जाणून घ्या. Shri Swami Samarth तारक मंत्र हा श्री स्वामींचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. तारक मंत्र या दोन शब्दांमध्ये त्याचा अर्थ समावला आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काही ना काही उपाय करत असतात. म्हणून स्वामी समर्थांनी आपल्याला तारक मंत्र देऊन अनमोल अशी भेट दिली आहे. मित्रांनो, स्वामी समर्थ तारक मंत्रात फार ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही, मी आणि आपण कोणीसुद्धा याचा विचारही करू शकत नाही. शेवटी स्वामींची शक्ती आहे. स्वामींची अगम्य शक्ती या तारक मंत्रामध्ये समावली आहे. म्हणूनच स्वामी समर्थ तारक मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात ते मानसिक बळ येतं. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे आणि ज्यांना कोणी कोणाला डिप्रेशन आले आहे, सगळं संपल्यासारखं वाटतंय, त्याने सतत तारक मंत्र म्हणावा व स्वामी यांचे प्रेम अनुभवावे. तर तारक मंत्र या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तुम्हाला डिप्रेशन वाटतंय, मग म्हणा तारक मंत्र. तुमचे काम घडले आहे, मग म्हणा तारक मंत्र. एकाएकी एकटे पडला सारखं वाटत आहे, रडू येत आहे किंवा उदास वाटतंय, या सगळ्यावरही एकच औषध आहे, तो म्हणजे माझ्या स्वामींचा तारक मंत्र. मित्रांनो, उदाहरण देऊन तेवढे कमीच आहे. हा तारक मंत्र इतका ताकदीचा आहे की तारक मंत्र ची एक एकूण मनापासून समजून वाचली की खरी जादू काय आहे हे आपल्याला नक्कीच समजेल. मंत्राच्या पहिल्या ओळीत तसंच स्वामींनी असं सांगितलं आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो. स्वामी नामाची व स्वामी बाळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. त्यांना अशक्य असं काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्याच्या आज्ञेशिवाय तुम्हाला कोणी हातही लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याला आपल्या मनाला सांगावे लागते, किती उगाच भितोस, हे भय पळू जाऊ दे. नको घाबरू तू असे बाळ त्याचा. या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपल्या महाराजांना आपण हाक नेहमी मारत असतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पाडेल? आपल्या बाळाला थोडं जरी त्रास झाला तरी एक आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावर समजतं. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले कदाचित. मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होईल त्याविण तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. असं काहीसा महाराजांचं आहे. महाराजांवर असलेलं प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे आपल्याला व्यक्त करायचं आहे. महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. साथ कितींदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. मित्रांनो, आई पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. पण महाराज आपल्याला विसरणं अशक्य आहे. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे या तारक मंत्रात. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलं, ते अजिबात आपल्याला विसरले नाही. म्हणूनच आपण आपल्या मनाला सांगायचं आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो, कसलीही चिंता करू नकोस, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशी कायम उभी आहे. तर हा छोटासा व्हिडिओ मी तारक मंत्र काय आहे व त्याचं म्हणणं काय आहे हे मी सांगायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.